नमस्कार. अक्कलकोटचे माजी आमदार सिद्रामप्पा मलकप्पा पाटील अनंतात विलीन. अक्कलकोट तालुक्याच्या राजकीय क्षेत्रासह सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रातून शोक व्यक्त. आज दुपारी चारच्या सुमारास कुमठे येथे त्यांच्या गावी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. अक्कलकोट तालुक्यासह संपूर्ण राजकीय क्षेत्रात पोलादी पुरुष म्हणून ओळखले जाणारे अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार, भाजपचे ज्येष्ठ नेते आणि सहकार क्षेत्रातील खंबीर नेतृत्व म्हणून ज्यांना ओळखले जाते असे सिद्रामप्पा मलकप्पा पाटील यांचे काल गुरुवारी रात्री सोलापुरातील खाजगी रुग्णालयात अल्प आजाराने निधन झाले. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात पत्नी, मुले, मुली, नातवंडे, परतंडे असा मोठा परिवार आहे. माजी आमदार सिद्रामप्पा पाटील यांचा जन्म पंचवीस मे एकोणीसशे एक्केचाळीस रोजी तालुक्यातील कुमठे येथे झाला. शेतकरी कुटुंबात जन्म. गरिबी आणि प्रतिकूल परिस्थितीत संघर्षमय जीवनाचा सामना करत त्यांनी सामाजिक कार्यातून आपली वाटचाल सुरू केली. खेड्यापाड्यातील जनतेवर होणारे अन्याय आणि विविध योजनांपासून वंचित राहणाऱ्या गोरगरिबांचा प्रश्न त्यांनी तरुण वयातच ओळखलं आणि त्यावर लढा देण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि इथूनच सुरू झाला त्यांचा संघर्षमय राजकीय प्रवास. माजी आमदार सिद्रामप्पा पाटील यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय व राज्यस्तरीय नेत्यांनी शोक व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली आहे. अक्कलकोट तालुक्यातील भाजपच्या पायाभरणीत त्यांचा मोलाचा वाटा आहे. कैलासवासी बाबासाहेब तानवडे यांच्या निधनानंतर भाजपला तालुक्यात त्यांनी अधिक बळकट केलं. शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य जनतेसाठी कार्य करणारा एक प्रामाणिक आणि सेवाभावी नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेल्याने कार्यकर्त्यांमधून शोक व्यक्त करण्यात येत आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, आमदार दिलीप सोपल, खासदार प्रणिती शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, अक्कलकोटचे विद्यमान आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार दिलीप माने, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार, अक्कलकोट पंचायत समितीचे विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष दिलीप भाऊ शिंदे, उद्योगपती विश्वनाथ भरमशेट्टी, माजी नगराध्यक्ष अशफाक बळोरगी, काँग्रेस तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, भाजप नेते आनंद तानवडे यांच्यासह तालुक्यातील नेते मंडळींनी शोक व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली आहे. अक्कलकोट तालुक्याच्या राजकारणातील सर्वच पक्षातून माजी आमदार सिद्रामप्पा पाटील यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करण्यात येत आहे. अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल. धन्यवाद.